नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत मुंबईच्या धारावी परिसरामध्ये. नक्कीच जर पाहायला गेलं तर मुंबईमध्ये अनेक उत्सव जे ते साजरे केले जातात. यावेळी या उत्सवामध्ये जर पाहायला गेलं अनेक महाभंडारे होतात, परंतु पहिल्यांदाच मुंबईमध्ये एक अनोखा महाभंडारा जो आहे तो आयोजित करण्यात आला आहे आणि तो ॲडव्होकेट साम्या कोरडे यांच्या माध्यमातून हा भंडारा जो आहे तो आयोजित करण्यात आला आहे. नक्कीच जर पाहायला गेलं तर शेतकरी असतील, कामगार कामगार असेल, त्याचबरोबर कष्टकरी असेल, तसेच पुरोगामी विचारांना विचारांचं त तत्वज्ञान संपूर्ण भारताला देणारे किंवा संपूर्ण जगाला देणारे हे कार्ल मार्क्स यांचा आज जन्मोत्सव आहे आणि यांच्या जन्मोत्सवानिमित्त हा भंडारा आयोजित केला आहे. नेमकं हे मुंबईमध्ये पहिल्यांदाच पार पडतंय, काय अशी भावना आली की म्हणजे कार्ल मार्क्स यांचा जन्मोत्सव भंडारा आपण धारावीमध्ये करून साजरा करण्यात यावा?
कॉम्रेड कार्ल मार्क्स यांच्या जयंतीनिमित्त महाभंडाऱ्याचं आयोजन करण्याचं शेतकरी कामगार पक्षाचं मुंबईतलं हे दुसरं वर्ष आहे. दोन हजार तेवीसमध्ये आम्ही पहिल्यांदा हा कार्यक्रम केला होता आणि तो मोठ्या उत्साहात पार पडलेला आणि त्यानंतर मागचं वर्ष निवडणुकांचं असल्यामुळे यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही हा कार्यक्रम करतो आहोत. आणि कॉम्रेड कार्ल मार्क्स यांच्या मार्क्सवादाला मानणारा शेतकरी कामगार पक्ष आहे. शेतकरी कामगार पक्ष त्यामुळेच या देशातल्या दीन दलित बहुजन कष्टकरी कामगार वर्गाचं प्रतिनिधित्व करतो आणि त्यांच्यासाठी आवाज उठवत लढे उभारणारा पक्ष आहे आणि त्याच आदर्शांवरती आम्ही आज काम करतो. या जगाला ज्यांनी मानवमुक्तीचं तत्वज्ञान दिलं असे कॉम्रेड कार्ल मार्क्स ह्यांची जयंती वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. कधी चांगल्या टॉक शोजमधून किंवा परिसंवादामधून, पण ह्या वस्तीमध्ये राहणाऱ्या राहणाऱ्या इकडच्या बांधवांपर्यंत हा कार्यक्रम कसा न्यायचा किंवा मार्क्सला कसं पोचवायचं, तर त्यांच्या भाषेमध्ये त्यांच्याच पद्धतीमध्ये, म्हणजे जेवण ह्यापेक्षा काही सुंदर मार्ग नसू शकतो, ह्यासाठी ह्या भंडाऱ्याचा मार्ग आम्ही निवडला आणि खूप छान प्रतिसाद आम्हाला दोन हजार तेवीसमध्ये पण मिळाला होता आणि त्यामुळे आम्ही यावर्षी दोन हजार अ, माणसांच्या जेवणाची व्यवस्था इथे केलेली आहे. त्यासोबत सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा असणार आहेत.
नक्की जर पाहायला गेलं तर कार्ल मार्क्स यांच्या विचारधारेमुळे आणि यांच्या ह्या जगाला संपूर्ण हे तत्वज्ञान देण्यामुळे त्यांना अनेकदा जे आहे ते जागा बदलाव्या लागल्या, म्हणजे जे त्या ठिकाणी स्थायिक आहेत त्यांना एका ठिकाणी कधी स्थायिक राहता नाही आलं. परंतु जर पाहायला गेलं तर मुंबईमध्ये आत्ता ज्या विभागामध्ये आहोत धारावी, हा धारावी परिसर ह्यामध्ये देखील अनेक कष्टकरी आहे. जर पाहायला गेलं धारावीनी जर स्ट्राईक म्हटलं तर अर्धी मुंबई बंद पाडायची ताकद ही धारावीमध्ये. परंतु या कष्टकऱ्यांकडे कुठेतरी लक्ष दिलं जात आहे का सरकारच्या माध्यमातून, किंवा धारावीकडे सरकारच्या माध्यमातून लक्ष दिलं जात आहे का? स्लम्स आहे, त्याचा डेव्हलपमेंटचा प्रश्न आहे तो उपस्थित केला जातोय का, असं वाटतंय का? आणि शेतकरी कामगार पक्ष म्हणजे दीनदुबळ्यांसाठी नेहमीच लढत असतो, त्यामुळे कुठेतरी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून कार्ल मार्क्स यांचे विचार पुढे आणले जात आहेत धारावीमध्ये आणि त्यांच्या माध्यमातून कुठेतरी कॉर एक नवं कॉम्रेड जे आहे ते तयार करण्यात येत आहे का धारावीमध्ये ह्या संपूर्ण कार्यक्रमाच्या माध्यमातून?
हो, आज ज्या मुंबईमध्ये आणि धारावीमध्ये आपण उभे आहोत ह्या मुंबईला पण कामगार लढ्याचा मोठा इतिहास आहे आणि आहेरे विरुद्ध नाहिरे वर्गाची ही लढाई असते. भांडवलदार विरुद्ध कामगार असा हा लढा आहे आणि आता सध्याच्या परिस्थितीला हा लढा धारावीमध्ये अतिशय चपकल पद्धतीने बसतो. ते म्हणजे धारावीमध्ये आता सुरू असलेलं पुनर्विकासाचं राजकारण. आता अदानी नावाच्या एका विकासकाला इथे मॅच फिक्सिंग करून ज्या पद्धतीने आणलेलं आहे आणि येत्या काळामध्ये लोकांच्या घराच्या हक्कावरती गदा येणार आहे आणि त्याविरुद्ध पण शेतकरी कामगार पक्ष धारावी बचाव आंदोलनाचा भाग आहे आणि दोन हजार चार पासून ही लढाई आम्ही लढतोय आणि आता पण ही विरु ही लढाई आम्ही लढतोय की प्रत्येक धारावी वासियाला धारावीमध्येच घर मिळालं पाहिजे आणि हे लढाई करण्याचं बळ आम्हाला ह्या शिकवणुकीतून, ह्याच लाल बावट्याच्या शिकवणुकीतून आणि ह्याच मार्क्सवादामुळे मिळतं.
ज्या पद्धतीने आपण आता हे सांगितलं, परंतु ह्या ठिकाणी जन्मोत्सवानिमित्त भंडाराच आयोजित केला जातोय की मार्क्स यांचे विचार देखील जनतेसमोर मांडले जाणार आहेत ह्या संपूर्ण कार्यक्रमात?
भंडाऱ्यासोबत सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे गाण्यांच्या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर छोटे छोटे संवाद असतील ज्याच्यामधून मार्क्स कोण होता हे हिंदी मराठी भाषेमध्ये लोकांपर्यंत पोहोचेल. जेवणासोबतच काही खुर्च्या इथे लावलेल्या आहेत, म्हणजे काही नागरिक जेव्हा इथे बसतील तेव्हा ते गाण्यांसोबत हे संवाद पण ऐकतील आणि त्या माध्यमातून मार्क्स त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
पण ही आपण दोन हजार एकवीसला हा संपूर्ण कार्यक्रम, तेवीसला हा संपूर्ण कार्यक्रम राबवला होता, तेव्हा देखील चांगला प्रतिसाद मिळाला आपलं असं म्हणणं आहे. परंतु ही कल्पना कशी आली, ही संकल्पना कशी आली की बाबा म्हणजे कार्ल मार्क्स यांचा जन्मोत्सव, यांची जयंती साजरी करावी आणि तेही मुंबईमध्ये? कारण की फारसे कार्ल मार्क्स अजूनही जगाला माहिती नाही आहेत किंवा अजूनही मुंबईकरांना माहिती नाही आहेत.
कार्ल मार्क्स हा शब्द आपल्याला खरं तर शाळेमधल्या पुस्तकामध्येच येतो, आठवी ते दहावीच्या इतिहासामध्ये. त्या आज ही जगामध्ये सगळ्यात जास्त विकलं जाणारं कॅपिटल हे पुस्तक आहे. ज्यावेळेस काहीतरी आर्थिक संकट येतं त्यावेळेस ते जगामध्ये सर्वाधिक विकलं जाणारं पुस्तक असतं. आणि ही संकल्पना कशी आली, त्यामुळे मार्क्स हे नाव प्रत्येकाला नवीन नाही आहे. ही संकल्पना कशी आली तर या भागामध्ये धारावीत काम करत असताना वेगवेगळे सामाजिक उत्सव पक्षाच्या माध्यमातून त्यामध्ये सहभागी होत असतो आम्ही. आणि त्यावेळेस मग हा महान विचारवंत, खरं तर त्याला भारतीय पार्श्वभूमी नाही, म्हणजे मार्क्सचा जर्मनी जर्मनीत जन्मलेला काळ, त्याने घालवलेला, त्याने केलेलं लिखाण आणि महात्मा फुले हे भारतामध्ये जन्मलेले, त्यांनी केलेलं त्यांचा काळ हा समांतर काळ आहे, पण ते कधी एकमेकांना भेटू शकले नाहीत. पण जे महात्मा फुल्यांनी शेटजी आणि भटजी यांच्या विरुद्ध जो शेतकऱ्यांचा आसूड उठवला तेच मार्क्स मार्क्सने पण संपूर्ण जगाला दिलं. मार्क्सने सांगितलेल्या विचारावरती अनेक देशांमध्ये क्रांती घडून आली आणि मार्क्स प्रमाणेच अनेक महान विचारवंत जसे की शिव शाहू फुले आंबेडकर ह्यांचा विचारसुद्धा शेतकरी कामगार पक्ष मानतो आणि ह्यांची जयंतीसुद्धा साजरी होते. आणि त्याचं मग मार्क्सचे विचार कसं साजरं करायचं, तर मग आम्ही हा पर्याय निवडला की कार्यक्रम करूया, सांस्कृतिक कार्यक्रम, आणि त्यासोबत आपण जेवण पण ठेवूया. आणि त्या जेवणाला नाव काय द्यायचं तर आमदावत किंवा भंडारा असे वेगवेगळे शब्द वापरले जातात. ह्याचा शब्दशः अर्थ घेण्यापेक्षा हा भंडारा म्हणजे कार्यक्रमासोबत ठेवलेलं एक सामूहिक जेवण, पण त्याला जनमानसातला शब्द भंडारा हा आहे.
धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत ॲडव्होकेट सामिया कोरडे होत्या, त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. आपण जर मागे बॅनर पाहिलात तर त्या बॅनरवरती मजकूर लिहिलेला आहे, मार्क्स बाबा जयंती महोत्सव महाभंडारा. नेमकं जर पाहिलं तर शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून नेहमीच दीनदुबळे असतील, कष्टकरी पक्ष असेल, यांची जी आहे ती बाजू सरकारसमोर मांडली जाते, शेतकऱ्यांची बाजू सरकारसमोर मांडली जाते आणि त्याच पद्धतीने मार्क्स यांनी जी जगासमोर ठेवलेली विचारधारा आहे वंचितांची, दीनदुबळ्यांची, कष्टकऱ्यांची, तीच जी आहे ती पुढे नेऊ पुढे नेण्यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते धारावी धारावीमध्ये करण्यात आलंय. आणि दोन हजार एक तेवीसला अशाच पद्धतीचा कार्यक्रम जो आहे तो राबवण्यात आला होता. त्याचबरोबर आत्ता देखील कॉम्रेड कार्ल मार्क्स यांची जी आहे ती जयंती मोठ्या उत्साहात जर पाहायला गेलं तर धारावी परिसरामध्ये जी आहे ती एक महाभंडारा ठेवून जी आहे ती साजरी करण्यात आलेली आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.